मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पळशी स्टेशन या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, बक्कासूर गटपास झाला आज. आज बक्कासूर आणि कोरेगावचा मेहबे पळाला आहे. आज सुंदर अशी गाडी पळाली बक्कासूरची मेहबेची. काय नाव हो बैलाचं?
शिवा नायगाव.
रॉयल शिवा. रॉयल शिवा आज पहिल्यातच गटपास झाला. आज अकाउंट खोललं तुम्ही, कुणाचं आहे? तुमचं आहे?
हो.
आज कुणा संग पळाला?
कळंब्याचा बैल आहे रुबाब म्हणून, त्याच्यावर पळाला.
हम्म हम्म होय. ह्यो कुठल्या खांदी? उजव्या खांदी पळालाय.
दोन्ही, हा उजव्या खांदी पळाला, दोन्ही खांदी बैल पळतो, दोन्ही खांदी पळतो.
हां, दोन्ही खांदी पळाला. दोन्ही खांदी पळतोय ना? फायनल वगैरे किती झालं?
फायनल एकच पहिली.
एकच झालं.
हा पहिल्यांदा झालता मागच्या महिन्यात.
हां. आता पुढच्या कुठल्या मैदानात पळणार आहे?
पुढच्या अजून तर नाही काय नियोजन. कोरेगाव, कोरेगावचं होईल एक.
होय. कॉन्टॅक्ट नंबर सांगा, कोण व्हिडिओ बघितला तर पायरा देईल तुम्हाला.
8551 813392.
मित्रांनो, त्यांच्या बैलाला जर पायरा करायचा असेल तर नंबर सांगितला आहे, पायरा तुम्हाला भेटेल. शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळात पाहायला बैल?
12 आहेत 12. 5 नंबर तास.
12मध्ये गटपास झाला.
गटपात झाला.
आज कुठल्या बैलासोबत पाहायला?
सुंदर.
सुंदर.
हा, चांगली सुंदर म्हणून बैल.
त्याचं फायनल वगैरे किती झालं हो बैलाचं आपले?
बैलाचं भरपूर आहे. चालू आता झालं 3-4 सीझन मध्ये.
कुठलं कुठलं झालं हो?
कोरेगाव झाला 3 नंबर.
हां.
अंगापूरमध्ये 2-3 वेळा झाला.
होय.
हा, बाहेर मग गटपास सारखा आहे, सारखं बैल पुरत नाही ते बैलाला आपल्या एवढाच विषय.
गटपास सारखं आहे. हां.
आज चांगली साथ झाली, त्या वासरानं चांगली साथ दिली, गाडी चांगली पळाली आज. राहायला चान्सेस आहेत आज.
आता ह्यो व्हिडिओ जर ह्यो बघितला कोणी प्रेक्षकांनी तर त्यांना जर पायरा पाहिजे असला तर कसा पायरा पाहिजे तुम्हाला?
हा नाही, आपल्याला काय बैलाला बैल पुरावा फक्त इंस्टाग्रामला आपल्या आयडिया बैलाची व्हिडिओ बघून बैलानं आपलं Idea
हां, सांगा काय ID video.
overtaking Ratan 9006 ही आयडिया आहे बायला.
ओव्हरटेकिंग रतन 9006.
रतन 9.
बैलाची आयडिया आहे.
मित्रांनो, IDवर जावा आणि कोणाला जर पायरा पाहिजे असला रतनचा तर कॉन्टॅक्ट करा.
काय विषय नाही, फक्त बैलाला बैल पुरला की बैल गाडी कोणाची मारतोय. आजच्या व्हिडिओ बैलानं बघावं माणसांनी, काय अडचण नाही बैला.
आज कितव्या गटात पाहायला? 12व्या.
12व्यात बैल पुरला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
काय नाव बैलाचं?
सुंदर.
सुंदर. किती वेळात पाहायला आज?
12 मध्ये.
12मध्ये गटपास झाला.
हो.
आज तुमच्या गाडीचं जू तुटलेलं ना हो?
हो.
स्पीड लय लागलेला गाडीला.
निकाल रेषा घेतल्यावर पास झाल्यावर
डावीनं पळतोय.
हा.
एकच खांदे
नाही, दोन्ही खांदी. दोन्ही खांदी हा दोन्ही खांदी.
पब्लिक नाही, पायऱ्याला अडचण नसतील येत.
नाही, आता तर येतात.
अडचणी येतात भरपूर पायऱ्याला, येतात भरपूर अडचणी येतात.
येते ते, पण पब्लिकच्या बैलाला तर येत नाहीत.
नाही, आता बैल देताना म्हणतात पळतंय का, तब्येत नाही बैलाची, तयार नाही.
आता.
हां
नाही बैल देत म्हणतात, पळत नाही तुमचा, अडचण येतात खूप खूप.
हां, येते ते. मग आता काय सांगचाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आता बैल पळतोय आमचा बैल, आम्हाला पण पैरं द्या, एवढंच ही आता अपेक्षा.
हां, कसा पाहिजे बैल?
नाही, फक्त आम्हाला फक्त एवढी अपेक्षा आहे की गुलाला जायला पाहिजे बैल.
शुभेच्छा तुम्हाला, पायरा भेटेल तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथचा बादल गटपास झालेला आहे. पहलवान नमस्कार, इकडून येतो. आज कुणासोबत पळाला? हेमेम नानांचा राजा. या गाडीचा आधी पण एक नंबर झालेला.
हो, कुंटलला एक नंबर केला होता.
आपल्याला कधी पायऱ्याला अडचण येत नाही का हो?
नाही नाही, कारण बैल आपला दुई खांदी बाहेरनं पळतो, त्यामुळे काही टेन्शन नाही.
मार्केटमध्ये दोन खांदी बैल असला की विषय
हो, आता दुई खांदी जास्त बैल नाहीत, आपलाच तेवढा आहे, त्यामुळे
टेन्शन नाही.
होय.
तुम्ही दुई खांदी बैल केल्यामुळे तुम्हाला फायदा झाला का?
हो, फायदा म्हणजे कुठं जरी गाडी आली तर टेन्शन नाही, त्यामुळे माणसं कुठली मोठा सुद्धा पैरकरी आपल्याला नाही म्हणू शकत नाही.
आता काय होतं या, ज्याला त्याला आपला बैल आतनच पळवायचा आहे.
हो, आपण आता एक नंबर तासावली चिठ्ठी मागून घेतली. आपली गाडीमध्ये असून 5 नंबर तासा होती तरी आपण 1 नंबर तासाला चिठ्ठी मागून घेऊन दुसऱ्या गटात आपण पळा.
मागून घेतली ना. बघा मित्रांनो, असं सगळ्यांनी जर केलं ना तर कुणाचाच बैल बैलाला पायऱ्याला अडचण येणार नाही त्या.
हो.
कारण बाहेरनं बैलाला आत्ता मार्केट एवढं आहे ना पाहणाऱ्या, ज्याला त्याला बाहेरचा बैल पायऱ्याला पाहिजे आहे.
होय. होय, बाहेरचाच बैल आता शक्यतो सगळे जेवढे टॉपची बैल आहेत, तेवढी आतलीच बैल आहेत सगळी, बाहेरली बैल कमी आहेत.
हां बरोबर. हां, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
उदयदादांचा तेजा गटपास झालाय. तेजा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत पळाला?
वाईच्या त्या खांड्यावर.
व्हायचा खांड्या भाकरवाडी.
हो, भाकरवाडीचा.
म्हणजे आत्ताची नवीन त्यांची खरेदी.
हो.
कोणी केलं हो नियोजन?
वैभव दादा.
होय दादानं केलेलं.
हो.
आज ह्यो नवीन पायरा केला तेजाला.
हो.
आज गती लागली का?
लागलं.
जरा व्हायचं आत्ता बॅड पेच चालू आहे का हो?
हो.
त्या मैदानात बी जरा सीमेलाही झाला, पण मुंबईत लय भारी पळायला पाहिजे.
हो.
त्याची जखम झाली का हो कवर?
झाली झाली.
झाली ना?
हो.
कारण जरा वेळेस जखम झाल्यामुळे जरा बैलाला स्पीड भरपूर आहे, पण तेजाला कमी दिवसात दादांचं नाव केले आहे ना.
हो. हो.
आणि दादांच्या दावणीचे बैलांचं वैशिष्ट्य असं आहे, 4-5 बैल असं एक ना एक एक नंबरात असतोच पहिल्यापासून.
हो.
कारण आम्ही लहानपणीपासून दादांच्या दावणीचे बैल बघतो. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आपण 11व्यात गटपास झालाय.
दोघंच होतो.
हा जुगार बरं पाहायला ना, हे तुमचा आहे?
हा, नाही आमचा.
होय. ह्याचा मालक कुठं आहे? ते हेच मालक आहे ती. होय. ह्यो पण तुमचाच आहे होय?
हो, तो करण ड्रायव्हर शिवतरकरांचा रोबाब.
करण ड्रायव्हर शिवतरकरांचा रुबाब. ह्याचं फायनल वगैरे झालेत का रुबाबचं?
हो, झाले की देगाव वाय देगावला ह्याला राहिला आहे.
हां, वैदे गावला कोणासोबत?
हा, तो हंबीरराव बर.
होय.
हा, आमचे मित्र आहेत रोहन गायकवाड आंबवड्याचे, त्यांच्यापाशी तो हंबीर म्हणून बैल येतो, त्याच्यावर राहिलेला.
हां, बैल चांगला देखना हो का हो?
हा हो, प्रत्येक गोष्टीचा बैल आहे, पण पायऱ्या वाचून जरा अंधारात आहे.
चापची चाप आहे का ना?
आम्ही पण लय दाट हाणत नाही. आदतमध्ये काय मोजून 5-10 मैदान हाणलाय, दुसऱ्यात पण लय हाणला नाही.
हां
आता 6 दात झालाय, आता इथनं पुढं लावायचा जोर त्याला.
हां, होय.
आम्ही लय ताप देत नाही आदत दुसऱ्यापणात. घरी पण वासरीत पण त्यांना पण अजून झोपली नाही ती, चांगली कळती झाल्याशिवाय, दाताच्या रंगात आल्याशिवाय हाणत नाही आम्ही बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
11व्यात गटपास.
अय संजू बाबा.
बोरकरकरांचा जुगार ना?
हा,
आज कुणा संग पाहायला तो?
हे करण ड्रायव्हरचा रुबाब.
रुबा बरं पाहायला.
हा,
होय. ह्याचा फायनल वगैरे किती झालेत?
झालं की आता गेल्या मैदानालाच इथं पळशीच्या राहायला फायनलला कडनं.
राहिलाय?
हा, तिथं फायनलचा मानकरी झालता.
किती नंबर केलेला? फायनलचा मानकरी झालेला.
हा
चांगला पळतोय मग.
हा, सातारा रोडकरांच्या हरण्या.
होय. दोन खांदी का?
नाही, एक खांदा उजवा.
उजवा एक खांदी.
हा, आणि तो दोन्ही खांदे
होय. बाहेर नाही का आतून?
त्याच्याकडे तो सांभाळून धरतो.
होय.
हा, आत नाही बाहेर नाही पोहतो दोन्ही खांदे.
चांगला पळतोय मग.
हा, आता चांगला पोहतोय. आता फक्त बैलाला बैलच लागला पाहिजे, जरा अंधारात आहे ती बैल.
हां.
2 नंबरची बैल पण असावी, पण चांगली त्याच्यात तोला मोलाची बैल असली म्हणजे बैल पळतोय चांगला. बैलाचा बैल त्याला पुरणारा पाहिजे, कमी म्हणजे त्यातले त्या स्पीडचा बैल पाहिजे.
कसा बैल पाहिजे तुम्हाला? हां हां
मोठी बैल काय सहजासहजी मिळत नाही ती.
हां
पण 2 नंबरचा 3 नंबरचा भले गटाला मार खाणारा असू द्या, पण त्या स्पीडचा बैल असला म्हणजे गाडी गटून पळते ना, तसा बैल पाहिजे त्याला स्पीडचा एखादा.
हां. चालतंय. शुभेच्छा तुम्हाला बरं का. व्हिडिओ ह्यो बघतेली, ज्यांची इच्छा असेल ती पायऱ्या करतील.
धन्यवाद. हो, चालतंय.
ह्यो पण 14मध्ये गटपास झाला. 500 आकडा टाकलाय त्याच्या का हो?
हा, 500 डस्टरचा 500 नंबर आहे.
होय. डस्टर गाडीचा तुमच्या लकी आकडा आहे म्हणजे.
हा, लकी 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 कुठला तो 25,000 रुपये देऊन घेतला.
हां, आयुष्यपस म्हणजे ह्या गोष्टी करायला लागते त्या.
हा, काय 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 काय
पैसे घालवले तर सगळं नाही म्हणजे. आता ही शर्यत पण पैशाशिवाय नाही.
नाही. स्वर्गात जायचं असलं तर पैसा पाहिजे, नाहीतर काय ना उपयोग.
हां,
माल आहे तर चालेल,
मला तर ताल आहे ना. किती वर्षापासून नाद करताय?
ही रक्तातच आहे.
म्हणजे पिढ्या गेल्या. तुमच्यासारखी माणसं पैशाचा विचार करत नाही ती. शेतकरी लोक आहेत का नाही, का माहिती आहे का, त्यांच्या डोक्यात एकच असतं, पैसा नाही भेटला तरी चालेल पण नाव जिवंत राहिलं पाहिजे आणि गुलाल पाहिजे.
गुलाल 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 पाहिजे मात्र. हां
जी पहिले जुन्या माणसांचं चालत आलं का नाही ती परंपरा टिकवायची आहे.
हां, ठीक आहे, बरोबर.
बरोबर ना? मग आत्ता नवीन ह्यो आत्ताचा नाद आहे का चांगला?
नाद आहे चांगला, पण आता पहिल्यासारखे म्हणजे माणसं पण राहिले नाही ते, बैल पण नाही ते.
हां हां हां
म्हणजे पहिलं कसं होतं, फोन नव्हतं, मोबाईल नव्हतं, काय नव्हतं.
हां
8-10 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी पायरा झाला तर पायरा तुटत नव्हता.
हां हां.
आता सकाळी पायरा झाला तर संध्याकाळी काय कळत नाही.
शब्दाला किंमत राहिली ना.
शब्दाला किंमत नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर तुमचा बैल आहे ना?
हो,
किती वेळात गटपास झालाय?
14 मध्ये.
14मध्ये. कुठलं गाव?
सातारा रोड.
सातारा रोड. काय नाव बैलाचं?
हरण्या.
हरण्या.
आज कुणासोबत पळाला?
पेडाबर.
पेडाभर.
हो.
कुठले?
गावची पळाला.
गावचाच पळाला?
हो.
का हो गावचा पायरा केला?
हां, पायराच कोण देत नव्हतं.
देत नाही?
हो.
एवढं सगळं आत्तापर्यंत मी व्हिडिओ केलो, सगळ्यांची एकच चर्चा आहे, पायरा देत नाही कोण.
देतच नाहीत पैरं कोण.
हां.
त्यामुळं आदल्या दिवशी रात्री अण्णांना फोन केला, अण्णांना म्हणलं पळू, मग अण्णा म्हणले चालते पळू.
मग ह्यो नाद राहिलाय का सुखाचा आता?
नाही काय.
हां, काय करता तुम्ही?
नाही सुखाचं नाही. हां, हो, कॉलेज आहे.
कॉलेज का? कॉलेज करत करत नाद करताय?
हो.
मग घरची काय म्हणत नाही ते?
घरचे खावा दे.
कशी काय?
काय नको म्हणतात असला नाव, तरी करतो ना.
हां, होय.
हो.
घरची लायला बघत असतील.
बघत आहे.
आता ह्यो आपला व्हिडिओ पण घरची बघतील आहे ना.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोरेगावकरांचा महिब्या गटपास झालाय.
विवेक शेठ या.
नमस्कार. आज मोठा पायरा केला
चालायचं आता बैल आपला पळतोय म्हणून त्या रेंजचा बैल मागायचा.
भेटतोय शेठ. बैल पाहिला तरच पायरा भेटतोय मोठा आता.
100% आपला बी पळला तरी माणसानं मग पुढं बैल मागायचा.
बरोबर.
आपलाच पळला नाही तर बैल मागून काय उपयोग आहे?
बघा मित्रांनो, शेठने सांगितले ते लाखातला शब्द सांगितलाय. आपला बैल पाहिला तरच पुढच्याला शब्द टाकायचा, नाहीतर आपला पळत नाही आणि पुढच्याला मागायचा चुकीचा आहे, है का नाही?
हा, 100%.
कारण
सगळ्यांनी तीच डोक्यात ठेवलं पाहिजे की आपला बैल त्या रेंजला पळला तर, नाही तर कसं आहे, आज आपला बैल आहे म्हणून जर गाडीनं मार खाल्ला तर त्या बैलाची आबरू जाणार.
बरोबर.
त्यामुळं आपला बैल किती पळतोय त्याच्यावर पायरा मागणं गरजेचं आहे.
शेट, आपल्या माहिब्याचं किती आत्तापर्यंत फायनल झालं?
आता एक 60-70 फायनल असेल बैलाची.
कमी दिवसात फायनल
कमी दिवसात आत्ता दुसऱ्याचा चौसा झालाय बैल.
चौसा झाला ना?
2 महिने झालं.
अजून मग गती वाढणार मग त्याची.
100%. आत्ता काय बारकाच बैल आहे ना तो अजून.
बरोबर बरोबर. शुभेच्छा मग आजच्या मैदानासाठी.
Okay okay.
हा वासराचं होय. कुठल्या गावचं वासरू आहे हो?
जळगाव.
हा, जळगाव.
जळगाव.
काय नाव त्याचं?
हरण्या.
हरण्या. आज गटपास झाले दहावी. आता किती जाते वासरू?
हो. आत्ता दुसरा वाजता.
दुसरा आहे.
हो.
काय करता हो तुम्ही?
काय ना, कॉलेज.
कॉलेज करता?
हो.
तरी पण नाद करताय.
हो.
घरातली काय म्हणतात?
नाही, ते काय मग.
नाही ती म्हणत. किती दिवस झाले नाद करताय?
2-3 एक वर्ष झाली.
होय. वासराचं फायनल वगैरे झालं का हो ह्या?
फायनल त्या दिवशी लिंबमध्ये एक आदतला राहिलं कडनं पळून आणि कोरेगावमध्ये दुसऱ्याला एक राहिलं.
हां हां, राहिलं. डावीनं पळतंय, दोन्ही खांदी पळतंय.
दोन्ही खांदी. दोन्ही खांदी कुठनं बी.
कुठनं बी. आज कुणा संग पळालाय?
आज तो निसर्गाने नाळवाल्या शिंगरे.
शिंगऱ्या. पायरा चांगला भेटलाय तुम्हाला.
पायरा चांगला.
बैल अंधारातला आहे पण तो पण बैल स्पीडचा आहे शिंगऱ्या, आहे का नाही?
बैल चांगला पळतो.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं?
गुंडा ये तर ते पुढे ये लवकर तिथं ठेव.
गुंडा कोणाचा हो?
भावकी ऑफिशियल आणि सूरज शेठ.
हां. हां.
सूरज शेठ गायकवाड.
हां.
मालक, गुंडा बैलाचे मालक.
कुठल्या गावचा पण?
काळंगवाडी.
काळमवाडीचा होय. त्यांचा आहे?
नाही, ते मालक आहे.
मालक इकडं आहे, ते मालक आहे इकडं.
मालकच आहे इथं.
सगळीच मालक ना? फायनल वगैरे झालेत का हो त्याचं?
आत्ता जे तिसरं मैदान आहे, दुसरा गट पास आहे. दुसऱ्या मैदानात दुसरा गट पास आहे.
होय. कुठून घेतलेला?
आपण घरचाच आहे.
हां.
बैल.
तुम्हाला येते का पायऱ्याला अडचण?
पायऱ्याला तर सगळ्यांनाच अडचण येते.
हां.
पायऱ्याला सगळ्यांनाच अडचण येतं.
होय.
पायऱ्या भले भल्यांनी दिलं नाहीत. भले भले म्हटले देतो आणि आदल्या दिवशी बैल पळवायचा दुसऱ्या दिवशी.
हां.
आदल्या दिवशी कॅन्सल केलं पैर.
असं का होतंय हो?
आता काय आहे त्यांनाच माहिती. त्यांना वाटतं बैल पळत नाही.
होय. हां.
बैल दिसताना दिसतोय असा आपला नाजूक आहे, पण बैलाचा रग अजून कोणाला माहित नाही.
हां. हां.
मैदानात यावं त्यांनी, मग कळेल त्यांना रग काय आहे त्याचा.
हां. शुभेच्छा तुम्हाला बरं का.
धन्यवाद.
काय नाव आहे ह्याचं? होय, हौशा आहे होय. हौशा नव्यात गटपास झाला. तुमचा हौशा आहे? कुठल्या गावचा?
मालगाव.
माला गावचा, शेजारच्याच गावचा. आज कोणा सांगा पाहायला?
काळंगवाडीच्या बोंडाबरोबर.
होय. त्याचं फायनल वगैरे झालं का हो हौशाचं? झाले ते? कुठं कुठं झाले ते?
पुण्यात.
पुण्यात झाले ती. एकच खांदी पळतोय?
हा, एकच खांदी बोलतो.
होय.
इकडे की.
बिनजोड वगैरे?
हा, बिनजोड केलेत की.
होय.
हा, पुण्यातच जास्त पळतो तो.
होय.
हा, कोलेवाडीत असतो पुण्यात.
कोलेवाडीत असतो. किती जाते हो हा?
आता सहा सहा लागला.
साई जाते. पायऱ्याला अडचण येते का हो?
अडचणी येते त्या, पण आम्हीच मनाला कटाक्ष वापरलं की बिगर वायदीचा बैल असला तर पळायचं, वायदी जाऊन पळायचं नाही.
हां. चांगली गोष्ट आहे का हो?
आम्हीच आता जवळजवळ 3-4 अड्डा मी केलं, गुलाल राहिली गाडी, पण वायदी मी पण दिली नाही आणि घेतली पण नाही.
हां. हां. वायदी नाही द्यायची का हो?
द्यायची पण नाही आणि घ्यायची पण नाही.